उर्वरित शेतकरी जे बाकी आहे यांना तात्काळ ते पैसे द्या, अशा प्रकारचे निर्देश मी त्यांना दिलेले आहेत.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील.
ई-केवायसी तात्काळ करा, अन्यथा भरपाई मिळणार नाही. शेतकऱ्यांना तात्काळ ई-केवायसी करण्याचे आवाहन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम महाडीबीटीद्वारे थेट बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना ई-केवायसी करणे गरजेचे आहे. ई-केवायसी केली तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. त्यासाठी शेतकऱ्यांनी तात्काळ ई-केवायसी करून घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. शेतकऱ्यांनो, अर्ज केला का? 2.5 लाख रुपयापर्यंत मिळणार अनुदान. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी अर्थसहाय्य. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना अनुसूचित जमाती व अनुसूचित जाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष अर्थसहाय्य योजना कार्यान्वित करण्यात आलेली असून यामध्ये शेतकऱ्यांना 2.5 लाख रुपयापर्यंत अनुदान देण्यात येणार आहे. पीक विम्याचे पैसे आल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान. गतवर्षीचा विमा या हंगामामध्ये होणार शेतकऱ्यांना मदत. जर पाहायला गेलं तर गत हंगामामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला. शिवाय पावसाने ओढ दिल्याने अनेक ठिकाणी पेरणी होऊनही उत्पादन निघाले नाही. त्यामुळे शासनाने 1 रुपयामध्ये पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा घेतलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर गेल्या 2 दिवसांपासून विमा रक्कम जमा होऊ लागलेली आहे. ऐन पेरणी हंगामामध्ये विमा रक्कम आल्याने शेतकरी वर्गामध्ये समाधानाचे वातावरण पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, जुलै महिन्यात नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता होणार खात्यात जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर महाराष्ट्र राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू झाले आहे. त्यामुळे या अधिवेशनामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आगामी हप्ता म्हणजे चौथा हप्ता जाहीर होऊ शकतो आणि साधारणतः जुलै महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकतो असं सांगण्यात येत आहे. बहुतांशी भागाला पावसाचा येलो अलर्ट. कोकण आणि विदर्भात अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. जर हवामान अंदाज पाहायला गेलं तर मान्सूननी आज देशाच्या आणखी काही भागामध्ये प्रगती केली. आता मान्सूननी देशाचा बहुतांशी भाग व्यापला तर राज्यातील अनेक ठिकाणी पावसाची हजेरी सुरूच आहे. पुढील 4 दिवस राज्याच्या विविध भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज हवामान खात्याने दिला आहे.
स्वावलंबी शेतकरी, संपन्न शेतकरी, कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार प्रति हेक्टरी 5,000 रुपयांचे बोनस. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अनेक मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. खरीप हंगाम 2023 करिता 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. तसेच शेतीच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी नागपूर विभागामध्ये चाचणी केलेली ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यामध्ये लागू करण्यात आलेली आहे. तसेच राज्यातील शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा योजना देण्यात येणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना मोफत वीज उपलब्ध व्हावी यासाठी मागेल त्याला सौरपंप देण्यात येणार असून 8 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या कापूस आणि सोयाबीन पिकांसाठी प्रति हेक्टरी 5,000 रुपयांचे बोनस देण्यात येणार आहे. योजनांचे पैसे महिन्याच्या 5 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देश. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील सर्वसामान्य, वंचित, अपेक्षित, आर्थिक दुर्बल घटकांसाठी शासनाने विविध योजना सुरू केलेल्या आहेत. तसेच पात्र लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ वेळीच मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग बांधवांसाठीच्या योजनांसह सर्वोच्च विशेष सहाय्याच्या योजनांचे पैसे प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी विधानसभेमध्ये दिले आहे. टोमॅटोने गाठली शंभरी, मिरचीचा ठसका तर कोथिंबीर 300 रुपये किलो, चवळी शेंगा, गवार, वांगी, भोपळाही खातोय भाव. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आठवडाभरात सर्वच भाजीपाल्यांचे दर वाढलेले आहेत. खरीप पेरणीचा हंगाम असल्याने स्थानिक भाजीपाल्याची आवक घटली आहे. दुसरीकडे येणाऱ्या भाजीपाल्याची आवक कमी झालेली आहे. सध्या बाजारामध्ये 40 रुपये किलो दराने मिळणाऱ्या टोमॅटोने शंभरी गाठले आहे, तर 120 रुपये किलो झालेल्या मिरचीने ठसका वाढवलेला आहे. कोथिंबीर 300 रुपये किलो असून गवार, वांगी, भोपळा 80 रुपये किलो झालेला आहे. यामुळे गृहिणींचे दैनंदिन बजेट कोलमडलेले पाहायला मिळत आहे. अजित पवारांची मतांची पेरणी, पात्र कुटुंबांना वार्षिक 3 सिलेंडर मोफत. जर पाहायला गेलं तर अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. पात्र कुटुंबांना वार्षिक 3 सिलेंडर मोफत मिळणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती अर्थमंत्री अजित पवार यांनी आपल्या अतिरिक्त अर्थसंकल्पामध्ये मतांची चांगलीच पेरणी केली असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यांनी अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यभरातील पात्र कुटुंबांना दरवर्षी 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी खरीप पीक विम्याचा लाभ घ्यावा, कृषी विभागाचे आवाहन, 15 जुलैपर्यंत अंतिम मुदत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजना, सर्वसमावेशक पीक विमा योजना खरीप हंगाम सन 2024-25 अंतर्गत अतिवृष्टी, वादळ, पूर, पावसातील खंड, काढणी पश्चात नुकसान या संकटापासून आपल्या पिकांना संरक्षण देऊन केवळ 1 रुपयामध्ये पीक विमा योजनेमध्ये सहभागी होता येते. सहभागी होण्याकरिता शेतकऱ्यांना 15 जुलैपर्यंतचा कालावधी असून तातडीने पीक विमा काढावा असे आवाहन कृषी विभागाद्वारे शेतकऱ्यांना करण्यात आले आहे.
शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक करण्याचा प्रयत्न केल्यास गय केली जाणार नाही, आगाऊ पैसे मागणाऱ्यांची तक्रार करण्याचे धनंजय मुंडे यांचे आवाहन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगामासाठी 1 रुपयामध्ये पीक विमा भरणे चालू आहे. मात्र राज्यात काही ठिकाणी CSC केंद्र चालक हे शेतकऱ्यांकडून 1 रुपयाच्या वर अवैधरित्या काही आगाऊ रक्कम वसूल करत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या असून आगाऊ पैसे वसूल करणाऱ्या केंद्र चालकांची पुराव्यासह तक्रार आल्यास आपण त्यांच्यावर कारवाई करणार असून अशा लोकांची अजिबात गय केली जाणार नाही, असा इशारा राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिला आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी केलेल्या घोषणा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सादर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांसाठी केलेल्या घोषणा सादर केलेल्या आहेत. पहिली घोषणा सादर केलेली आहे ती म्हणजेच की नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी 15,245 कोटी 76 लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नोव्हेंबर डिसेंबर 2023 मधील अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या 24,47,000 शेतकऱ्यांना 2,253 कोटी रुपयांची मदत देखील जाहीर करण्यात आलेली होती. त्याचबरोबर नुकसानीच्या क्षेत्राची मर्यादा 2 ऐवजी 3 हेक्टर करून राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषापेक्षा अधिक दराने मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर खरीप हंगाम 2023 करिता 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ तर 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करून विविध सवलती लागू करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर नुकसानीचे पंचनामे जलद व पारदर्शी होण्यासाठी ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यामध्ये लागू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण 12,43,000 शेतकरी कुटुंबांना 5,318 कोटी 47 लाख रुपयांचे अनुदान हे वितरित करण्यात आले आहे. निवडणुकीत फटका बसल्याने कापूस सोयाबीन उत्पादकांना 5,000 रुपयांचे अर्थसहाय्य. जर पाहायला गेलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये कांदा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या नाराजीचा विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये फटका बसल्यावर तसेच कांदा निर्यात बंदीचा घोळ घातल्याने नाशिक जिल्ह्यात अपयश आल्याने महायुती सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. कापूस आणि सोयाबीनचे दर कोसळल्याने शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला होता. या दोन्ही उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 5,000 रुपयांचे अर्थसहाय्य करण्यात येत असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.